राधीनं माझ्या मला विचारलं नाही तिथं जंपर न्यायला आले तर मला गड दिली कवाड लावलं म्हणलं काय आणलं राधीनं माझ्या घेतलं नाही अशी गाडी कोणी पण म्हणली ना आता तू आणलं काय मला हे बोललीच नाही.
हो हो ए बसा दोघं तिथे चला तुम्हाला घ्यायचे का मग घ्यायचे तर घ्या गेले सर आहे काय अ, प्राथमिक तपासात आपल्या निदर्शनास आला?
आम्ही पोलीस स्टेशनला असताना आम्हाला सरपंचांनी गावच्या फोन करून सांगितलं की एक अ, लक्ष्मण जाधव नावाचे इसम त्यांच्या घरामध्ये हँग झालेले आहेत आणि त्यांचा मुलगा आणि पत्नी बेडवर झोपलेले आहेत, मयत अवस्थेत आहेत.
हां
त्यामुळे आम्ही अर्जंट आलो इथं पाहिलं तर आतमध्येच मारलं होतं त्यांनी अगोदर कट केलं होतं तिथून. आत काढून ते आतला दरवाजा काढला आणि आतून पाहिलं तर लक्ष्मण जाधव हे हँग झालेले होते वर. गळफास लावून घेतला होता आणि त्याची पत्नी आणि मुलगा बेडवर झोपलेले होते. तोंडातून फेस येत होता. म्हणजे याच्यातून प्राथमिक अंदाज असा येतो की त्यांनी पॉयझन घेतलेलं होतं. आणि आम्ही गावात विचारपूस केली आणि बाकीचे जे एव्हिडन्स पाहिले त्याच्यावरून प्राथमिक अंदाज असा येतो की तो कर्जबाजारी झाला होता आणि स्वतःच म्हणजे ऑनलाईन गेमिंग स्टॉक मार्केट वगैरे याच्यामध्ये त्याचे पैसे गेले असावे असं काही थोडाफार पुरावा पण भेटला आम्हाला त्याच्या घरात.
सर चर्चा चर्चा अशी आहे की ऑनलाईन रम्मीचं त्याच्यात मोठं दिसतंय त्या दृष्टीने तपास काही
येस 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 तेच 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 आहे. आता त्याच्यानंतर आता हे पी एम वगैरे झाल्यानंतर मग पुढचा तपास करू सविस्तर.
अच्छा म्हणजे ऑनलाईन रम्मी असं आपल्याकडून असावं
असावा अंदाज आहे आता सध्या प्राथमिक अंदाज. ठोस आपण आता सांगू शकत नाही.
हां की हां हां हां
तर आता पी एम वगैरे झाल्याच्या नंतर मग पुढचा तपास.
ठीक ओके thank you sir चल
इथेच राहिलेलं आहे.
हां हां मग कशामुळे झालं कसं कळालं हे काय झालं काय नाही
काय नाही सकाळी मला एक जणांनी दहा वाजायला फोन केला साडेनऊला.
हां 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 हां
कवाल लावलेला आहे हे आहे उठणार ती. मग येस तर तर तिने पत्रा फाडला.
हां
तर मध्ये मूर्ती दिसली.
हो मग ते ऑनलाईन रम्मीचं म्हणतात काय आहे, काय आहे?
नाही ते खेळत होते.
हां काय खेळत ऑनलाईन रम्मी
काय खेळत होतं ही का आपल्याला माहीत आहे? खेळत होते एवढं खरं.
कर्ज क- कर्ज बाजार झाले ते तुमच्या गावात तीन बळी गेलेली आता काय मागणी आहे?
खर्च बाजार.
हे कशामुळे झालंय काय मागणी आहे तुमच्या आता
ऑनलाईनचं कसं आहे ते खेळू नये कोणी आणि त्याच्यामुळं एखाद्याचा जीव जाऊ शकतो आणि जीव गेलेतच तसे तर.
हां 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 हां
हां तर ह्याच्यावर शासनाने काहीतरी आळा घालावा असं आमची इच्छा आहे.
हम्म, हम्म. किती जीव गेले आता तीन गेले ठीक
आता तीन जीव गेले. एक अं, मुलगा पत्नी आणि त्यांचा मुलगा.
ठीक thank you.